PM किसान योजनेचा जो हप्ता होता तो आज दिनांक 24 फेब्रुवारीमध्ये जे शेतकऱ्यांच्या लाभार्थ्याच्या खात्यावरती जमा झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण PM किसान योजनेचा हा इन्स्टॉलमेंट तुमची जी 19वा जो हप्ता होता तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाला आहे का नाही ते चेक करा. जर झाला नसेल तर कमेंट करा आणि जर झाला नसेल तर नक्कीच कमेंट करून सांगा की सर, आम्हाला हप्ता हा भेटला नाही. आणि <clears throat> PM Narendra Modi यांनी हे जो 19वा हप्ता आहे तो आज म्हणजेच जमा केलेला आहे. प्रत्येक शेतकरी बांधवाच्या 24 तारखेपर्यंत सगळे संध्याकाळच्या 4 वाजेपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यावरती ही सगळी रक्कम जमा झालेली आहे. म्हणजेच PM किसान योजनेचा जो 19वा हप्ता आहे तो थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासुद्धा खात्यावरती जमा झाला आहे का नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा. त्यांनी एका कार्यक्रमामध्ये जे आहे ते 19व्या हप्त्याचे अनावरण केलेलं आहे आणि ती एक कार्यक्रम होता, त्या पंजाबच्या एका कार्यक्रमामध्ये त्यांनी ही जे 19वा हप्ता आहे हप्त्याचं अनावरण केलेलं आहे. आणि तुम्ही पण तुम्हाला 19वा हप्ता पडला का नाही ते चेक करा आणि तुमचं बँक खात्यामध्ये DBTद्वारे हे जे 19वा हप्ता आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जो PM किसान योजनेचा जो 19वा हप्ता आहे तो तुम्हाला पडला का नाही ते पण कमेंट करून सांगा. आणि हो, असेच नवनवीन अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. PM किसान योजनेचे असतील किंवा शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती घेऊन आपण येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.